मुकबधीर निवासी शाळा मोहोळ आणि साईबाबा मतिमंद निवासी विद्यालय मोहोळ यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक दिव्यांग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमात जिल्हा परिषद सोलापूर समाज कल्याण अधिकारी सचिन कवले साहेब यांची कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थिती लाभली. यावेळी अध्यक्षीय भाषणात बोलताना जिल्ह्यात एकूण 52 दिव्यांग शाळा आहेत. त्यातील मोहोळच्या मुकबधीर आणि मतिमंद या दोन्ही शाळा जिल्ह्यात चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांनी कार्यक्रमात सदर दोन्ही शाळेच्या कामांचे कौतुक केले व शाळेला पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त घेण्यात आलेल्या शालेय क्रीडा स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी मोहोळ पोलीस स्टेशनच्या API Anjana Phalke madam, API Kiran Patil, doctor Shri Vastav Zadbuke, नगर परिषदेचे प्रशासन अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते अंकुश आवताडे, बालाजी गवळी, चेतन पाटील, सोमनाथ बापू पवार, प्रहार संघटनेचे मनोज धोत्रे, रॉबिन हुडचे तालुका समन्वयक दत्तात्रय लाळगे, डॉक्टर प्रदीप पाटकर, पत्रकार रजनीश कसबे, अरुण भोसले, प्रथमेश गायकवाड, डॉक्टर माने मॅडम आदी उपस्थित होते. यावेळी दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
जागतिक दिव्यांग दिनाचा तुमचा आमचा एकच नारा, तुमचा आमचा एकच नारा, तुमचा आमचा एकच नारा, जागतिक दिव्यांग दिनाचा.